Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला लागा. शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांना मंत्री vikhe पाटील यांनी सूचना दिल्यात. नवीन शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांचा मुंबईत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याकडून सत्कार करण्यात आला. भाजपने आगामी मनपा निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने तयारी करण्याचे आदेश दिले असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अहिल्यानगर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाने आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपच्या अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्षपदी अनिल मोहिते यांची नियुक्ती झाली असून मुंबईत जलसंपदा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी vikhe पाटील यांनी मोहिते यांना महापालिका निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीनं तयारी करण्याचे निर्देश दिलेत. पक्षाचे शहरातील काम अधिक वाढविण्याचं आणि सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. अनिल मोहिते यांनी पक्षानं दिलेली जबाबदारी निष्ठेनं पार पाडण्याचा तसेच सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा यावेळी निर्धार व्यक्त केला. Bureau report, news today twenty four.